तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यामध्ये नवीन आलेले पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी खोटे गुन्हे दाखल केलेल्या फिर्यादींवर आता आरोपी म्हणून फिर्याद दाखल केली आहे. तर बलात्कार, खोटी चोरी, पोक्सो अंतर्गत गुन्हे याचा सर्व विचार घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील गावांनी आणि विशेषतः करून साकूर पठार भागातील जनतेनं गांभीर्यानं घ्यावा, असं आवाहन पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी केलंय.
तर दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी घारगाव पोलीस स्टेशन येथे रात्री दोन वाजता एक गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यातील फिर्यादी सीताराम रंभाजी वनवे असं नाव आहे त्यांचं आणि ते राहणारे आहेत हिवरगाव पठार शेंडेवाडी येथील. त्यांनी तक्रार देताना असं म्हटलेलं होतं की त्यांची मुलगी जी आहे साक्षी ही अल्पवयीन आहे आणि तिचा वयाचा दाखला त्यांनी आमच्यापुढे सादर केला होता. तिची जन्मतारीख होती सहा जून दोन हजार सहा. त्या तिचं वयोमान ते अठरा वर्षाच्या आतील ठरत होतं. त्यामुळे सदर गुन्ह्याला आम्ही पोक्सो कलम लावून त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एकंदरीत सत्तावीस इसमांविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा हा नॉन बेलेबल होता. हा बालकांच्या लैंगिक अत्याचारासंबंधीचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा असल्याबाबत कायद्यात नमूद असल्याने त्या आरोपींना काही आरोपींना अटक करण्यात आली होती. काही आरोपींना माननीय न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला होता. दरम्यानच्या काळात तपासांती असं निदर्शन आलेलं आहे की यातील जो फिर्यादी आहेत सीताराम वनवे यांनी त्यांची मुलगी साक्षी आहे, त्या साक्षीचं वय त्यांनी सहा जून दोन हजार सहा हे खाडाखोड करून ती जन्मतारीख अठरा वर्षाच्या आतील कशी राहील आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा कसा राहील असा प्रयत्न केल्याचं दिसून आलेला आहे. आणि तिची खरी जन्मतारीख आम्ही शाळेकडून प्राप्त केली, तर शाळेने आम्हाला दा-, दाखला दिला. त्या दाखल्यामध्ये तिची खरी जन्मतारीख ही अकरा मार्च दोन हजार सहा म्हणजे ती अठरा वर्षापेक्षा जास्त वयाची आढळून आल्याने सदरचा गुन्हा हा पोक्सो अंतर्गत ठरत नव्हता आणि म्हणून त्या पोक्सो अंतर्गत गुन्हा ठरल्यामुळे आरोपींना जेलमध्ये जावं लागलं. पोलीस का-, खात्याकडून ज्या कारवाई करण्या करावी लागली, न्यायालयाला त्यांना जामिनासाठी ज्या काही अटी नेहमी होती त्यांच्या अनुषंगाने का-, कारवाई करावी लागली. आणि त्याच्यानंतर आमचे जेव्हा निदर्शन आले, यातील फिर्यादी जे आहे सीताराम वनवे यांनी खोटी फिर्याद दिली, खोटा दाखला प्राप्त केला, मुलगी अल्पवयीन दाखवली आणि त्याच्यामुळे आम्ही यातील जो विक्टिमाइज पर्सन होता मयूर अशोक वामन आणि इतर जे व्यक्ती होते यांनी सगळं सर्वांनी पोलीस स्टेशनला येऊन आमच्याकडे तक्रार नोंदवली. तक्रारीमध्ये त्यांनी देखील माहिती अधिकार अंतर्गत दाखला प्राप्त केला होता शाळेतून. त्या दाखल्याअंतर्गत नुसार सुद्धा ती मुलगी अठरा वर्षापेक्षा जास्त असल्याचे निदर्शन आल्यानंतर आम्ही मयूर अशोक वामन या विक्टिमाइज पर्सनची फिर्याद घेतलेली आहे आणि फिर्याद घेतल्यानंतर त्या सीताराम वनवे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. सदरचा आरोपी हा सध्या त्याच्या घरी आणि परिसरात मिळून येत नाही, त्याचा आम्ही शोध घेत आहोत. तो मिळून आल्यानंतर त्याच्याविरुद्ध कठोरात कठोर कारवाई आणि खोटा गुन्हा दाखल केल्याबद्दलची कारवाई आम्ही करणार आहोत. त्याच्याविरुद्ध न्यायालयात दोषारोप पत्र पाठवण्यात येईल. तरी या प्रसंगी आम्ही साकूर पठार किंवा घारगाव पोलीस अंतर्गत असलेल्या गावांतील नागरिकांना नम्रपणे निवेदन करू इच्छितो की सदरची चूक कोणाकडून होऊ नये, खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रयत्न करू नयेत, हे गांभीर्याने ही बाब लक्षात घ्यावी. अन्यथा आपण फिर्यादी असतानाच आपल्याला आरोपी होऊन गजाआड होण्याचा प्रसंग येणार नाही अशी आम्ही त्यांना विनंती करतो आणि कुणीही कुठे खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रयत्न करू नयेत असे आम्ही जाहीर आवाहन देखील नागरिकांना करीत आहोत.
काही दिवसांपूर्वी हिवरगाव पठार येथील अल्पवयीन मुलीचा शाळेचा दाखला खोटा आणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर याचा सर्व तपास करत खोटा दाखला तयार करून गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याची सखोल चौकशी करून त्या मुलीचं वय अठरापेक्षा जास्त होतं. तर त्या गुन्ह्यामध्ये विनाकारण काहींना जेलची हवा खायला लागली होती. ज्यांनी खोटा गुन्हा दाखल केला त्यांच्यावर पोलिसांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेला असून सध्या ते आरोपी फरार आहेत. तर त्याला लवकरात लवकर अटक करून कोर्टापुढे हजर करणार आहे अशी माहिती घारगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं दिली गेली आहे. त्यामुळे इथून पुढे खोटी फिर्याद देणाऱ्या कार्यकर्त्यांवर आता घारगाव पोलीस गांभीर्यानं लक्ष घालणार आहेत. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.